केशवजी, आपलं स्वागत आहे Zero Hour मध्ये.
नमस्कार.
नमस्कार. खरं तर आजच आम्ही जो प्रश्न लोकांना विचारला तोच आम्ही तुम्हालाही विचारतोय. bachchu kadu यांची जी नाराजी आहे, त्यांनी उमेदवार उभा केला आहे, नवनीत राणांना त्याचा फटका बसेल का?
असं आहे, मुळामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येक पक्षाला, प्रत्येक नेत्याला त्याच्या इच्छा आकांक्षा असतात, त्याला असं वाटतं की आपल्या पद्धतीने काही गोष्टी झाल्या पाहिजेत आणि तशा पद्धतीचा निवडणुकीचा शेवटचा अर्ज भरायचा शेवटचा दिवस येईपर्यंत प्रत्येक नेता आपल्या पद्धतीने प्रयत्न करत असतो आणि यात गैर पण काही नाहीये. त्यामुळे बच्चू कडूंच्या काही इच्छा, काही मतं आहेत, त्यांची मतं आहेत, त्या मतांचा आदर राखला पाहिजे असं त्यांना वाटतं आणि त्यातला स्थानिक राजकारणातले काही त्यांच्या अडचणीचे मुद्दे आहेत ज्यातनं त्यांचा आज राग रागावून त्यांनी काही भूमिका व्यक्त केली असेल. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही सगळेजण आता भारतीय जनता पार्टी असो अथवा आमच्या सोबत असलेले सर्व सहकारी पक्ष, मग ते शिवसेना असो, राष्ट्रवादी असो किंवा बच्चू कडूंचा पक्ष सुद्धा आमच्या सोबत आहे, या सगळ्यांचं एक लक्ष आहे की विकसित भारताची संकल्पना अस्तित्वात आणण्यासाठी, प्रत्यक्षात आणण्यासाठी 400 प्लसचा नारा जो दिला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आणि जनताच त्यांच्या सोबत आहे, तर त्या सगळ्या नाराला सत्य आणण्यासाठी जे जे करावं लागेल, होऊ शकतं सगळ्याच गोष्टी प्रत्येकाला सहज
पण आता बच्चू कडू ते करायला तयार नाहीये, तरी सुद्धा आपण म्हणत आहात ते आपल्या बरोबर आहेत. ते कसे बरोबर आहेत?
नाही, ते बरोबर आहेतच. नाही नाही नाही, ते बरोबर आहेतच. प्रश्न असा आहे, ते सरकारमध्ये आहे, ते सरकारचा पाठिंबा आहे. असं मी तुम्हाला पहिला शब्दप्रयोग वाक्य म्हणून मी जाणीवपूर्वक केलं की अर्ज भरायच्या शेवट, तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्हाला सुद्धा सगळं माहिती आहे, अर्ज भरायच्या शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक जण आपल्या भावना, आपली मतं ही आग्रहाने मांडून त्या सत्य करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण ज्यावेळी एकदा का मत
केशवजी, म्हणजे ह्याचा अर्थ असा काढायचा का की आताही bachchu kadu यांचं मन वळवण्याचा प्रयत्न कुठंतरी भाजपा किंवा सरकारकडनं होणार, महायुतीकडनं होणार, आणि जर ते त्यांचं मन वळवू शकलात तर त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न होणार आहे का?
असं आहे की पुन्हा एकदा सांगतो की बच्चू कडूंचं म्हणजे bachchu kadu आमच्यापासून दूर गेलेच नाहीये. त्यांची काही मतं आहे, स्थानिक राजकारणातले काही त्यांचे विषय झालेले आहेत. मला असं वाटतं की माननीय देवेंद्रजी बच्चू कडूंशी नक्की बोलतील येत्या दिवसामध्ये. आणि ज्या पद्धतीने गेल्या अनेक दिवस तुम्हीच आता तुमची स्टोरी पाहत होतो की सगळे नेते सागरवरती येत आहेत, समजूत काढून देवेंद्रजी त्यांना परत पाठवत आहेत, त्यातनं एक एकसंध महायुतीचं चित्र समोर येत आहे. तसंच नेमकं मला विश्वास आहे की मोदीजींचं स्वप्न जे मोदी 405 400चा नारा आपल्याला पार करायचा आहे, त्यासाठी बच्चू कडूजी सुद्धा पुढच्या काळात महायुती सोबतच असतील. त्यांच्या भावना ते मांडतायत, त्यात गैर मांडण्याचं कारण नाही, पण त्यांच्या भावना समस्या जे काय आहेत त्याच्यावरती मला नक्की खात्री आहे की देवेंद्रजी उत्तर काढतील आणि त्यांचं समाधान करतील.
केशवजी, एकंदरीत अमरावतीचं जर चित्र पाहिलं तर तिथे एकीकडे बच्चू कडूंची नाराजी आणि आपल्याला बच्चू कडूंचा आक्रमक स्वभाव हा गेली अनेक दशकांचा माहिती आहे. ते आज समोर आले आणि त्यांनी उमेदवार दिला. मात्र सगळ्यांना हे सुद्धा तेवढंच माहिती आहे की तेवढीच नाराजी अडसुळांची आहे.
तेवढीच नाराजी अगदी प्रवीण पोटे असो किंवा इतर भाजपाचे कार्यकर्ते आहेत त्यांचे आहेत, प्रवीण पोटेंसारखे तिथे नेते आहेत, ते आज उघड बच्चू कडूंच्या प्लॅटफॉर्मवर आज आले नसतील, पण ही तिघही ताकदवर मंडळी आहे, त्याचा फटका कुठंतरी अमरावतीत बसू शकतो का? काय नक्की प्लॅन आहे भाजपाकडे? हे मान्य केलं आपण जसं म्हणता ते की प्रत्येकाला आपापली भूमिका असते, काही कारणं असतील ते त्यामुळे त्यांनी तिथं विरोध केला. प्रश्न विरोधाचा नाही, प्रश्न हा आहे या विरोधाचा किती मोठा फटका बसू शकेल?
असं आहे की आता अजून प्रत्यक्ष निवडणुकीला तशा अर्थाने म्हणजे काही टप्प्यांमध्ये निवडणूक सुरू झाली आहे, पण तशा अर्थाने निवडणुकीला अजून सुरुवात झालेली नाही, जी कदाचित पुढच्या 2-3 दिवसामध्ये होईल. त्यामुळे अजून बरेच मुद्दे रंगायचे, बऱ्याच विषय यायचे. त्यामुळे एकदा का त्यातनं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभा अजून महाराष्ट्रात व्हायच्या आहेत, हे सगळं, आणि आता सुद्धा महाराष्ट्रातलं वातावरण हे मोदीमय झालेलं आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे प्रवीण पोटे नक्की ताकदवर आहेत, बाकी सगळे आमचे स्थानिक नेते आहेत, ते पूर्णपणे ताकदवर नेते आहेत त्या अमरावतीचे. पण तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य असं असतं की ज्या ठिकाणी एकदा निर्णय होतो, पण आम्ही आमच्यामध्ये 100% चर्चा होईल, त्यामध्ये मतं वेगळी वेगळी मांडली जातील, पण एकदा निर्णय झाला की मग मात्र त्या निर्णयावरती भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता मनाविरुद्ध असला तरी सुद्धा तितक्याच ताकदीने बाहेर पडतो आणि तो पक्षाचा निर्णय आपला निर्णय समजून कामाला लागतो. अमरावतीमध्ये सुद्धा जरी काही गोष्टींमध्ये पटत नसेल, असं स्थानिक झालं असं असू शकतं, पण तरी सुद्धा आता आमचं सगळ्यांचं ध्येय व्यापक आहे. आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पुढच्या काळामध्ये पंतप्रधान नक्की होणार आहेत, त्यात इथला प्रत्येक खासदार हा सहभागी असेल. 45+ आमचा नारा आहे, तोच आम्हाला साध्य करायचा आहे, तो आम्हाला आणायचा आहे आणि जनता हा नारा अस्तित्वात येण्यासाठी सोबत आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये जरी काही समजा स्थानिक ठिकाणच्या काही गोष्टी असतील तर ते मनभेद नाहीत, मतभेद आहेत, ते मतभेद निघून जातील आणि पूर्ण ताकदीने प्रवीण पोटे सहित बाकी सगळी जी लोक आहेत ती पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टीचेच आहेत ती लोक सगळी, ते उभे राहतील. राहता राहिला बच्चू कडूंचा प्रश्न, bachchu kadu आपण पाहतो सातत्याने या महायुतीच्या सरकारने सहभागी आहेत. त्यांनी जे जे प्रश्न मांडले ते प्रश्नाचं उत्तर एकनाथ शिंदे जे असतील, देवेंद्रजी असतील, त्यांनी दिले. दिव्यांगांचं त्यांना त्यासाठी त्यांना विशेष रचना हवी होती, महामंडळ हवं होतं, त्या पद्धतीची रचना केली. त्यामुळे ज्या पद्धतीच्या अपेक्षा त्यांच्या होत्या त्या पद्धतीने काम करणार हे महायुतीचं सरकार आहे. आता राहता स्थानिक ठिकाणचा प्रश्न आहे, त्या स्थानिक ठिकाणच्या प्रश्नावरती उत्तर काढण्याचं, त्यांना निश्चित करण्याचं काम मला असं वाटतं माननीय देवेंद्रजी पुढच्या काळात करतील. आणि या प्रश्नामध्ये अमरावतीमध्ये 100% पुन्हा एकदा मोदींच्या सोबत असणाराच खासदार निवडून येण्यात शंका नाही.
केशवजी, एक आता महायुतीतून महाविकास आघाडीकडे जाऊया. एकंदरीत जर चित्र बघितलं तर आंबेडकरांची भूमिका बघितली, आज काँग्रेसनं धमकी दिली आहे की ते मैत्रीपूर्ण लढतीत काही ठिकाणी आपले उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या विरोधात उतरवतील. एकंदरीत येणाऱ्या काळात महाविकास आघाडीच्या एकसंधतेकडे आपण कसं बघता?
मला तुम्हाला हेच सांगायचंय, म्हणजे महायुतीमध्ये एखाद दुसरी काहीतरी ठिकाणी अशा गोष्टी घडल्या त्याच्यावरून आपण ही चर्चा करतोय, पण समोर महाविकास आघाडीमध्ये कशात कुणाचं कुणात पायपोसच नाही. डायरेक्ट थेट पद्धतीने, ज्या पद्धतीने काल तर खंजीर खुपसल्याची भाषा प्रकाश आंबेडकरांनी केली संजय राऊतांबद्दल, काँग्रेसने ज्या पद्धतीचे कार्टून शिवसेनेवरती शिवसेनेबद्दलचे कार्टून चालवले, ज्या पद्धतीची टीका संजय निरुपम असे बाकी सगळ्या नेत्यांनी केल्या, आपापसामध्ये ज्या पद्धतीची लाथाळी आजही तुम्हीच बातम्या चालवल्या असतील की आज सुद्धा शरद पवार आणि काँग्रेसनी शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे गटाबद्दलच्या ज्या पद्धतीच्या नाराजी व्यक्त केली जागा जाहीर करण्याबद्दल, त्यामुळे ही सगळी परिस्थिती बघता ज्यांचं कुठल्याच पद्धतीचं एकमत होऊ शकत नाही, उमेदवाराबद्दल गेले 6 महिने झाले ते गुऱ्हाळ त्यांचं सुरू आहे ते आपण पाहतो आहोत. जागा वाटपाबद्दल कसली चर्चा होत एकमत होऊ शकत नाहीये, अनेक जागांवरती एकमत नाहीये, एकमेकांमध्ये लाथाळ्या प्रचंड सुरू आहेत. आणि तरी सुद्धा म्हणजे एखाद्या अमरावतीच्या जागेवरनं इथे आपण चर्चा करतोय, पण इथे महाराष्ट्रात अशा अनेक ठिकाणी जवळपास प्रत्येक ठिकाणी जिथे ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाला जागा मिळाली त्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे लोक आग्रही आहेत, बाकी ठिकाणी उलटी परिस्थिती आहे. त्यामुळे या लाथाळीचं पुढच्या काळामध्ये इथंच एक येऊ शकत नाही, पुढे देशासाठी काय ते एक येणार आहेत हेच चित्र जनतेसमोर जात आहे. आणि पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडी आहे की नाही अस्तित्वात असा प्रश्न पुढच्या 15 दिवसानंतर दिसायला पाहायला मिळेल हे तुम्हाला नक्की सांगतो.
केशवजी, धन्यवाद, आपण Zero Hour मध्ये आलात आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.